ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan ग्रामीण भागातील पत्रकाराला समाजकंटकांनी 28 तारखेला म्हणजे शुक्रवारी भर चौकात मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीचा CCTV social मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पत्रकारांकडून देखील संताप व्यक्त करण्यात आलाय. मात्र शीळ डायघर पोलिसांनी आरोपींवर गुन्हे दाखल करत असताना पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल न केल्यानं माध्यमांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. तर कायदेतज्ञाच्या सल्ल्यानुसार गुन्हा दाखल करणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. शीळफाटा चौकातील पत्रकाराला मारहाणीचा CCTV समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झालाय. शीळ गावातील राहुल काटे आणि जितू आलिमकर यांनी फावड्याच्या दांडक्याच्या सहाय्याने पत्रकार विनोद वास्कर यांना मारहाण केली आहे. शीळ डायघर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील या प्रकारानंतर माध्यमांच्या प्रतिनिधींनी ठाणे पोलीस आयुक्त डॉक्टर आशुतोष डुंबरे यांच्याकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. मात्र शीळ डायघर पोलीस ठाण्यात आरोपींवर कलम 118(1), 115(2), 151(2), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शीळ डायघर गावामध्ये ग्रामदेवता मंदिर ट्रस्ट मिळकतीबाबत एक जमीन आहे 45 गुंठे. त्या 45 गुंठाच्या जमीनच्या बाबत ग्रामदेवता मंदिर ट्रस्टने सदरची जमीन विक्री केलेली आहे. त्या विक्रीच्या कमी जास्त भावावरून गावामध्ये वाद चालू आहे. 2-3 महिने झाला सदरचा वाद चालू आहे. ते आपले पत्रकार जे वास्कर आहेत त्याचे वडील सुद्धा ह्या सभासदामध्ये आहेत, म्हणजे त्याचे ते आहेत. तर मग हे गावामध्ये त्यांच्या आपापसात वादामध्ये वाद होत असल्यामुळे, जमिनीच्या पैसे देवाणघेवाणीचे वाद होत असल्यामुळे काल राहुल रमेश काटे व जितू शांताराम आलिमकर यांनी विनोद शनिवार वास्कर यांना काल चौकामध्ये काठ्यांनी मारहाण केली. त्याबाबत सदर उपचार घेत आहेत, विनोद वास्कर हे उपचार घेत आहेत. त्यांची सविस्तर FIR घेऊन त्यांच्यानुसार नवीन कलम 118(1), 115(2), 351(2) आणि 352(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत.
आता पत्रकाराची तब्येत कशी आहे?
पत्रकाराची तब्येत चांगली आहे. त्याचे CT scan report काढले होते. CT scan report normal असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. सदरबाबत अधिक तपास करीत आहोत.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.